दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे भूसंपादन मोबदला शेतकऱ्यांना मिळेल ही अंमलबजावणी होईल का? तसेच सुरत-चेन्नई या हायवेला उस्मानाबाद शहर जोड रस्ता जोडण्याच्या प्रस्तावाला कधी मंजुरी मिळेल? खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकरांचा संसदेत मराठीतून खणखणीत प्रश्न.
Question number two four five. Shri Om Prakash Bhupal Singh Ut Pawan.
अ, प्रश्न क्रमांक दोनशे पंचेचाळीस.
जवाब पटल पर रखा.
अ, अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये दिलंय की महाराष्ट्रामध्ये एकोणसत्तर प्रकल्प चालू आहेत, ज्याच्यापैकी पंचवीस प्रकल्प हे भूसंपादनात येणाऱ्या अडचणीमुळे त्या ठिकाणी रखडले गेले. अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना सांगायचं आहे की एन एच दोनशे अकराचं ज्यावेळेस दहा वर्षापूर्वी भूसंपादन झालं सोलापूर छत्रपती संभाजीनगर हायवेचं, त्यावेळेस लक्ष्मण लक्ष्मीकांत शंकर वीर नावाच्या शेतकऱ्याला प्रतिगुंठा दोन लाख तीस हजार रुपये इतकं मावेजा मिळाला होता. आणि अध्यक्ष महोदय, आता सुरत चेन्नई महामार्गाचं त्या ठिकाणी भूसंपादन होत आहे, त्यावेळेस बालाजी माधव पाटील नावाच्या शेतकऱ्याला सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रतिगुंठा त्या ठिकाणी मावेजा मिळतोय. दहा वर्षापूर्वी जे भूसंपादन झालं त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात मावेजा मिळतोय आणि आज जे भूसंपादन होतंय त्याला अतिशय किरकोळ प्रमाणात मावेजा मिळतोय. त्याच्यामुळं ह्याच्यातनं नाराजीमधनं शेतकरी परत कोर्टामध्ये जातात आणि भूसंपादन करायला त्या ठिकाणी अडचणी येतात.
मा- मान्य मान्य सर.
माझी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे जर भूसंपादन त्या ठिकाणी केलंय, जो कायदा त्या ठिकाणी डायल्यूट करायचा प्रयत्न होतोय त्या पद्धतीने जर केलं तर शेतकऱ्यालाही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मावेजा मिळेल. तर ती अंमलबजावणी मंत्री महोदय करणार का? आणि सुरत चेन्नई ह्या हायवेला जोडण्यासाठी एक दा-, उस्मानाबाद शहराला स्पर रोडनं जोडण्याच्या बाबतीतलं एक प्रपोजल मंत्री महोदय मी आपल्याकडे दिलं, आपणही त्याच्या बाबतीत सकारात्मक आहात, तर त्याला कधीपर्यंत मंजुरी मिळेल?